एक मी कप रवा घेतला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, ह्या कपाने एक कप रवा घेतला आहे. दही टाकून घ्यायचं चांगलं मोठे, हे चार पाच चमचे मी दही टाकून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं मस्त काढून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. हा झटपट होणार आहे. कसं गडबडीमध्ये तुम्ही ना मुलांना सुद्धा टिफिनला देऊ शकता शाळेमध्ये. थोडं थोडं लागेल तसं तसं पाणी घालून याला आपण मिक्स करून घ्यायचं. जास्ती पाणी नाही टाकायचं. झटपट असं पटकन बनणारी ही रेसिपी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं गुटोळ्या ठेवायचं नाही आतमध्ये, मस्त व्यवस्थित असं फेटून घ्यायचं त्याला. जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालायचं थोडं थोडं. हे बघा, आता चांगलं आपलं पीठ फेटून झाले, मस्तपैकी कालवून झाले. ह्याला एक पंधरा मिनटासाठी झाकण लावून ठेवून घेऊया. मी याला पाण्याचा वापर एक पाऊण कप होईल तेवढं पाण्याचा वापर केला आहे. लागलंच तर नंतर थोडंसं पाणी वरून घालून पण फेटून घेऊया ह्याला. आता एक पंधरा मिनटासाठी झाकण लावून ठेवून घेऊया ह्याला. हे बघा, पंधरा मिनटं झाकण लावून ठेवूया ह्याला मस्त व्यवस्थित. तोपर्यंत आपलं पीठ मुरतंय, आपण दुसरी तयारी करूया. आपण चटणीची तयारी करतोय. हे ओलं खोबरं घेतलंय मी आणि हे चार पाकळ्या लसणाचे आहेत. हे एक इंच आल्याचा तुकडा आहे. क कसं आहे, तुम्ही डाळो फुटाण्याचे डाळो पण घेतलं तरीसुद्धा चालतंय, भाजून शेंगदाणे घेतलं तरी चालतंय. ह्याच्यासोबत चटणीला खमंग चव येते. हे बघा, हिरवी मिरची घेतली मी दोन तीन, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. हे बघा, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर एक चमचा. हे बघा, लिंबू पिळून घेते मी हे अर्धे भाग, म्हणजे कसं चटणीचं टेस्ट लागते, चवीला मस्त लागते, भारी, एकच नंबर. तुमच्याकडे आंबटपणासाठी चिंच असेल तर चिंचसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. शक्यतो लिंबूच टाका, लिंबून कसं टेस्ट भारी येते. हे बघा, आता मी आता मिक्सरला बारीक करून घेते. मी फक्त ओलं खोबरंच घेतलंय, शेंगदाणे फुटाणे घेतलं नाही, तुम्ही घेऊ शकता.
हे बघा चटणी आपली असं वाटून झाल्या मस्त बारीक. हे बघा बघू शकता तुम्ही. तुम्हाला ह्याला तडका देऊ वाटलं द्यायचं नाही, असं बी जरी खाल्लं तर ना चांगलं लागतं, हे चवीला भारी लागतं टेस्ट. आता हे बघा ह्याच्यात काढून घेते. हे बघा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया ह्याला. हे बघा आता आपलं पीठ चांगलं मस्त भिजलं आहे. ह्याला पंधरा ते वीस मिनटं झाले भिजू घालून, चांगलं व्यवस्थित मस्त झालं मिळ. आता ह्याच्यात हे बघा कांदा टाकून घेते मी, बारीक कट केलेला कांदा आहे, बारीक किसून घेतला मी गाजर, ही शिमला मिरची, ही हिरवी मिरची, चवीनुसार तिखट कसं कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार. लहान मुलं खातात म्हणून थोडा तिखट कमी टाकलं तरी चालेल. हे बघा चवीपुरतं मी मीठ टाकून घेते, मीठ कमीच टाकायचं. आवडता पदार्थ आहे हे. तुम्हाला जर हे घट वाटत असेल ना तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे बघा एक चमचाभरच पाणी टाकायचं, पाणी जास्त नाही टाकायचं. हे लई पातळ नाही व्हायला पाहिजे, असं घट्टच राहायला पाहिजे. अवघे पाच ते दहा मिनिटामध्ये नाश्ता रेडी होतोय. हे बघा मी इथं पॅन ठेवून घेतलाय, पॅन गरम झालाय, तेल लावून घेते ह्याला. असं मस्त व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हे बघा बघू शकता तुम्ही, हे असं तेल सोडून घ्यायचं, खरपूस तांबूस होईपर्यंत चांगलं खालून. हे बघा असं पाच मिनिट ह्याला झाकण लावून वाफवून घ्यायचं, म्हणजे वरची बाजू पण शिजते.
हे बघा, बघू शकता तुम्ही. आपण झाकण काढून बघूया कसं मस्त झालं. इकडून पण भाजलंय. हे बघा, आता आपण पलटी करून घ्या. बघा कसं तळलंय त्या चौकडनं, मस्त खरपूस भाजलंय चांगलं व्यवस्थित. खमंग पोटभर नाश्ता आहे ह्या. हे बघा, मस्त असं बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजून पण आपला दोस उत्तप्पा भाजलाय चांगला. बघा, खरपूस मस्त भाजलाय. आता ह्याला आपण काढून घेऊया साईडला. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त झालाय, भारी. खायला चवीला एकच नंबर लागतंय टेस्ट. लहान मुलं आवडीनं खातात आणि मोठे माणसं पोट भरतंय मोठ्या माणसाचा. हे बघा, दुसरं पण मी असं ह्या पद्धतीनं सोडून घेतलाय. आता सगळेच मी असं ह्या पद्धतीनं बनवणार आहे. हे बघा, दुसरा पण मस्त भाजलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा, दुसरा पण मस्त भाजलाय, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपलं मस्त का नाश्ता बनवून तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता चटणी आणि हे आपलं उत्तप्पा मस्त एकच नंबर झाले खायला. आणि कसं लहान मुलं पण आवडीनं खातात, मोठे माणसं पण खातात. पोट भरेल इतपत असा नाश्ता आहे हे.